नमस्कार. पाण्यातील पुण्यामधून संगीता तिवारी. पुणे सगळे पाण्यात आहे आता सध्या तरी. आमचे दादा, भाऊ, देवाभाऊ आणि भाई तिघं सत्तेत मस्त, पुणेकर जनता पुराच्या पाण्यात त्रस्त, अशी आज अवस्था झालेली आहे. एवढा पाऊस येतो, एवढे लोकांचे, गरीब लोकांचे हाल होत आहेत. एक ज्या इमारती आहेत त्या एक एक मजले पाण्यामध्ये गेलेले आहेत. लहान मुलांचे हाल होत आहेत, पेशंटचे हाल होत आहेत, घरातले जे पेशंट आहेत बाया बापड्यांचे, बहिणींचे हाल होत आहेत. अहो, तुमच्या लाडक्या बहिणीचे पण हाल होत आहेत, लाडक्या भावाचे पण हाल होत आहेत. मग याच्या आधी तुम्ही मिटिंग घ्यायला नको, काही योजना करायला नको त्या पुराच्या? एवढे तुम्ही बिंदास होता, म्हणजे सत्तेमध्ये एवढी मस्ती आली होती की काही बघायचंच नाही गरिबांना, नागरिकांकडे. आणि गाजर दाखवायचं, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ. कमाल आहे तुम्हा नेत्यांची, सरकारची. सरकार करत काय होतं? आज पुण्यामध्ये खासदार तुमचे, पुण्यामध्ये आमदार तुमचे, अख्खे देवा भाऊ तुम्ही संकट मोचन हो भाजपाचे. काय करत होतात? दादांनी डीपीडीसीची मीटिंग नाही लावली का? नाही लावली? खासदारांनी पुण्यात येऊन आयुक्तांना, पुणे मनपा आयुक्तांबरोबर, पोलीस प्रशासनाबरोबर मिटिंग घेतली पाहिजे ना. अहो, पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरलंय, पोलीस घराघरात जाऊन लोकांना वाचवतायत, पण तुमची मनपाची लोक बाहेर निघत नाहीयेत. अधिकारी कुठे आहे तुमच्या रस्त्यावर काळजी घ्यायला? कोणी काम करत नाहीये. तुम्ही असं सोडून दिलंय जनतेला, गरीब जनतेला. पण विसरू नका, तुम्ही जर जनतेशी असा दुजाभाव केलात ना, तर आता विधानसभेला जनता दाखवून देईल की त्यांच्या मतामध्ये किती ताकद आहे. आज सगळं जनतेच्या पुण्यामध्ये आज सिंहगडला एकता नगर, अहो आम्ही कोरेगाव पार्क, पॉश एरिया, पार अगदी तुमचे मोठे मोठे लोकांचे बंगले पण आहेत तिथे आणि तुमचे मित्र पण इथे राहतात, करोडोपती, अब्जोपती, तिथे पण अवस्था वाईट आहे. मग तुम्ही केलंय काय पुणे शहरात? आमच्या भागामध्ये चार चार नगरसेवक होते, काय केलंय? कसा तुंबतायत रस्ते? 2-2, 3-3 फूट पाणी कसं आहे आमच्या सोसायट्यांमध्ये? याला जबाबदार तुम्ही आहात. याला जबाबदार फक्त आणि फक्त तुम्ही आहात. ताबडतोब पुणे मनपा प्रशासन रस्त्यावर उतरलं पाहिजे, लोकांना मदत झाली पाहिजे, अन्यथा विधानसभा तुम्हाला खूप जड जाईल, खूप जड जाईल. धन्यवाद.